Panvel शहराचा पाणी प्रश्न तसेच शास्ती कर व वाढीव कराचा विषय येत्या विधानसभा निवडणुकीपूर्वी निकाली निघालेला असेल, अशी ग्वाही मावळ लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार खासदार Shrirang Appa Barne यांनी दिली आहे. पनवेल शहरातून भव्य बाईक रॅली काढून खासदार बारणे यांचं जोरदार स्वागत करण्यात आलं. त्यानंतर कोळीवाडा येथे झालेल्या जाहीर सभेत बारणे बोलत होते. पनवेल येथे महामार्गावरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याला खासदार बारणे व आमदार ठाकूर यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून बाईक रॅलीला प्रारंभ झाला. महायुतीच्या विविध पक्षांचे झेंडे, धनुष्यबाण चिन्ह घेऊन शेकडो युवक रॅलीमध्ये सहभागी झाले होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून खासदार बारणे विजयरथावर आरूढ होऊन कोळीवाडा येथे सभास्थानी दाखल झाले. रॅलीच्या मार्गावर नागरिकांनी दुतर्फा गर्दी केली होती. खासदार बारणे म्हणाले की गेल्या 10 वर्षात पनवेल परिसरात अनेक विकास कामं करता आली याचा आनंद आहे. काही कामे प्रलंबित आहेत याची मला जाणीव आहे, पण केंद्रात आणि राज्यात आपल्या विचारांचं सरकार आहे, त्यामुळे ते प्रश्नही विधानसभा निवडणुकीपूर्वी सोडवलेले असतील. पनवेल परिसरात रस्त्यांचं जाळं, रेल्वेची कामं मोठ्या प्रमाणात झाली आहेत. कोळी समाजाचं श्रद्धास्थान असलेल्या कार्ला येथील एकविरा देवस्थानाच्या विकासासाठी आपण सातत्याने पाठपुरावा केला. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांनी 69 कोटींचा निधी मंजूर केला. देवस्थान विकास प्राधिकरणाचा दर्जा देखील देण्यात आला. कार्ला गडाच्या विकासाचा आराखडा बनवण्यात आला असून लवकरच त्या ठिकाणी मोठे वाहनतळ, रोपवेसह विविध सुविधा भाविकांना उपलब्ध करून देण्यात येतील, असं बारणे यांनी सांगितलं. व्यासपीठावर आमदार प्रशांत ठाकूर, भाजपचे क्लस्टर प्रमुख बाळासाहेब पाटील, भाजपचे जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख रामदास शेवाळे, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष महादेव पाटील तसेच अनिल भगत, अरुण भगत, परेश ठाकूर, रुपेश ठोंबरे तसेच महायुतीच्या घटक पक्षांचे पदाधिकारी उपस्थित होते. Bureau report, Maharashtra news 24.